जय गुरु, नमस्कार. आपण नेहमी एका शब्दावरती चिंतन करत असतो, त्या शब्दाचा अर्थ जाणून घेऊन त्यावरती तो जीवनाला किती उपयोगी ते करत असतो, म्हणजेच एक सकारात्मक ऊर्जा आपण तयार करत असतो. म्हणून आतापर्यंत आपण मन, व्यसन, चिंता, राग, ज्ञान, प्रेरणा, अपयश, सत्य, संशय, कीर्ती हे शब्द आपण बघितले आहेत. आज बघूया आपण प्रेम. या प्रेम या शब्दावरती आपण चिंतन करूया. निव्वळ प्रेम म्हणजे काय, तर प्रेममध्ये समानार्थी शब्द आहे माया, आपुलकी, स्नेह, प्रीती आणि वात्सल्य आणि जिव्हाळा. हे ममत्व दाखवतं हे प्रेममध्ये, हे यामध्ये आहे. आणि प्रेमामधलं जे काही आकर्षण असतं ते आकर्षण म्हणजे तीव्र ओढ किंवा संबंध, भुरळ पाडणे किंवा सौंदर्य किंवा मोहकता, यावरतीही आपण प्रेमाला अनुसरून त्यावरती आपण जर विचार जर केला तर ते आकर्षणाकडे जातं ते. आणि तिसरं आहे प्रेमालाच अनुसरून वासना. तर वासनेमध्ये काय येते? कामुकता येते, इच्छा येते, अपेक्षा येते. आता ती वासना कामवासना असू शकते, ती खादाडपणा म्हणजे अन्नाची वासना असू शकते. अशी म्हणजे याप्रमाणे या प्रेमाभोवती आकर्षण, वासना हे दोन शब्द फिरत असतात. म्हणजेच आपण निव्वळ प्रेम एकाच विषयाला धरून चालतो. प्रेम म्हणजे केवळ एकच विषय पकडतो डोक्यामध्ये की तो आपण वासनेचा, ते निव्वळ वासनेवरचा प्रेम नसतो. माया, आपुलकी, स्नेह हे जे प्रीती, वात्सल्य, जिव्हाळा आहे, हे आई आपल्या मुलावर प्रेम करते. आपण नात्यामधले जे प्रेम आहे ते प्रेम, त्या प्रेमाचा हिशोब जर विचार जर केला तर यामध्ये हे शब्द त्यामध्ये अभिप्रेत असतात. आणि आपण समजा आकर्षणाचा जर विचार केला तर सौंदर्यावरती, तर ते सौंदर्य किंवा मोहकता जी असते त्यावरतलं प्रेम ते वेगळं असतं आणि वासनेचं प्रेम हे जरा वेगळं असतं. म्हणून म्हणतात प्रेम म्हणजे प्रेम असते, प्रेम म्हणजे प्रेम असते, तुमचं आमचं सेम नसते. कुणी झाडावर फुलावर प्रेम करतात, तर कुणी मुक्या प्राण्यावर प्रेम करतात, तर कुणी कीटकावर प्रेम करतात, तर कुणी निर्जीव वस्तूवर प्रेम करतात. म्हणून ते प्रेम म्हणजे प्रेम असते, तुमचं आमचं सेम नसते, म्हणजे सारखं नसते. कोणी प्रेमाला कसं धरतो, कोणी विचार करतो प्रेमाबद्दल आणि कोणी कसा विचार करतो. म्हणून प्रेम या शब्दाला म्हणून सांगावंसं वाटते की प्रेम हे इतरांवरही केलं जातं आणि प्रेम आपल्या स्वतःवरही केलं जातं. स्वतः आपण जसजसं आपलं वय वाढत जातं, जसजसं तसं आपण विचार करतो की आता हे तारुण्यातून वृद्धावस्थेमध्ये जाणारं जे प्रेम असते ते वेगळं असते. आता आपण वृद्धावस्था जाणाऱ्या लोकांनी स्वतःवर प्रेम करायला पाहिजे, कारण स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे, आवडीनिवडी आपल्या पूर्ण केल्या पाहिजे. याचा अर्थ आपण स्वार्थीपणाने जगून राहिलं असं नाही होत, कारण की आपण समजा आपल्या शरीरावर प्रेम जर केलं नाही तर आपलं हे जीव आपण पाहिजे त्या अर्थाने आपण निरोगी राहू शकत नाही. म्हणून निरोगी राहण्यासाठी आता आपण स्वतःही प्रेम केलं पाहिजे. आणि तरुणांनी बी समजा प्रेम करत असताना तरुणांनी प्रेम या शब्दाला अनुसरून प्रेम म्हणजे काय भातुकलीचा खेळ नाही. कुसुमाग्रजांनी सांगितलेलं आहे काय, प्रेम म्हणजे भातुकलीचा खेळ नाही, शब्दांच्या या धुक्यामध्ये, शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नको, हा बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नको, असं कुसुमाग्रजांनी तरुणांना संदेश उपदेश दिलेला आहे. प्रेम म्हणजे वणवाहून जळत जाणे, प्रेम म्हणजे वणवाहून जळत जाणे आणि प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणे, ही उपमा कुसुमाग्रजांनी दिलेली आहे. म्हणून म्हणतात प्रेम हे काय नाजूक असते, प्रेम नाजूक असते. रेमन धागा प्रेम का मत तोडो चटकाय, टूटे से फिर नहीं मिले, मिले गाठ परी जाय. म्हणजे तुम्ही समजा एखादा धागा जर तोडला आणि तो जोडतो म्हटलं तर त्या धाग्याला गाठच मिळेल. तसं आपल्या जीवनातलं एकमेकावर असणारं प्रेम, मग ते आईचं असो, मुलांचं असो, आपल्या बहिणीचं असो, भावाचं असो, एकमेकाचं असो, तरुण तरुणीचं असो, कोणाचेही प्रेम असेल ते प्रेम निकलंक निशंकेचं प्रेम पाहिजे. आणि ते जर केलं तर ते प्रेम कधी तोडण्याचा प्रयत्न करू नये, नाही तर ते तुटलेलं प्रेमामध्ये तुम्हाला गाठीच मिळतील. म्हणून त्या निर्माण झालेल्या अंतर्मनातल्या त्या गाठी आहेत त्या सुटणार नाही आणि निरंतर दुःखाच्या खाईमध्ये आपण गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून खऱ्या अर्थाने प्रेमाला फक्त एकाच शब्दांनी एकाच अर्थाने बघू नये, तर प्रेम अशा प्रकारे आपण प्रेमावरती आज चिंतन केलं. जय गुरुदेव, जय गुरुदेव, धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. तर चला आता आपण निसर्गरम्य बघूया. हा बघा असे धुकं पडलेले आहे आणि सुंदर असा हा निसर्गरम्य असं वातावरण आहे. सकाळची वेळ आहे, सूर्य अजून उगायचा आहे. अशा सकाळच्या वेळेस आपण चिंतन घेऊन येतो आणि या चिंतनावरती एक शब्द असतो, त्या शब्दावरती आपण चिंतन करत असतो. जय गुरुदेव, जय गुरुदेव. चला धन्यवाद.